मी शंभूराज खलाटे, एक सामान्य दूध उत्पादक म्हणून या ठिकाणी आम्ही पत्रकार परिषद घेत आहे किंवा राज्यातील दूध उत्पादकांना आवाहन करत आहे. राज्यामध्ये दुधाचे दर कमी असल्यामुळं राज्यातला दूध उत्पादक शेतकरी प्रचंड अडचणीत गेलेला आहे. मागच्या नोव्हेंबर महिन्यामध्ये सरकारने निर्णय घेतला अनुदानाचा, परंतु प्रचंड त्या ठिकाणी त्यांनी किचकट अटी निर्माण केल्या आणि माझ्या माहितीप्रमाणे साधारण 25%च लोकांना अनुदान मिळालेलं आहे. 75% लोक अनुदानापासून वंचित आहेत. 11 मार्च 2024 पासून आज अखेर एकही रुपयाचं अनुदान नाही. आणि दूध आपण लहान मुलांसाठी, आजारी लोकांसाठी अमृत म्हणून त्या ठिकाणी आपण दुधाचा उपयोग करतो आणि तेच दूध आज दूषित झालेलं आहे. राज्यातील दूध माफियांनी प्रचंड त्या ठिकाणी भेसळ करून दूध बदनाम केलेला आहे आणि त्याचा फटका खऱ्या अर्थानं कष्टाने जे दूध निर्माण करतात त्या दूध उत्पादक शेतकऱ्याला बसतो आहे. आम्ही या ठिकाणी एक दुधाचं राज्यव्यापी आंदोलन उभं करण्याचा प्रयत्न करतोय. खऱ्या अर्थानं 27 तारखेला संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांची पालखी असेल, 28 तारखेला माऊलींची पालखी पंढरपूरच्या विठुरायाकडे प्रस्थान करतायत. आम्ही 1 तारखेला राज्याच्या कृषीदिनी महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिखर शिंगणापूरच्या महादेवाला दुग्धाभिषेक घालून खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या जीवन सुखकर व्हावं, शेतकऱ्याच्या जीवनामध्ये एक आर्थिक त्या ठिकाणी सुबत्ता नांदावी याच्याकरता शेतकऱ्यांचे नेते सन्माननीय कैलासवासी पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील साहेबांनी आशिया खंडातला पहिला साखर कारखाना उभा केला. शेतकऱ्याच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदावी याकरता त्यांनी त्या ठिकाणी प्रसंगी 12-12, 14-14 तास त्या ठिकाणी काम केलं. अशा थोर नेत्याचे नातू या राज्याचे दुग्ध विकास मंत्री आहेत आणि खऱ्या अर्थानं ह्या दुधाला दर मिळावा याकरता आम्ही त्यांना निवेदन पाठवलेलं आहे. राज्याच्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवलेलं आहे की आम्हाला 40 रुपये कमीत कमी हमीभाव द्या. आपण जर एखाद्या चांगल्या हॉटेलला गेलो तर पाण्याची बाटली 20 रुपयाला आहे आणि ह्या सरकारचा टॅक्स त्याच्यावर 4 रुपये GST, म्हणजे पाणी 24 रुपये लिटर आणि तुम्ही दूध जर 25 रुपये लिटरने खरेदी करता तर ही राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी, दूध उत्पादकांसाठी शोकांतिका आहे. आणि म्हणून आम्ही एक आंदोलन त्या ठिकाणी उभं करतोय. त्याचबरोबर भेसळीचं दूध रोखण्याच्या करता राज्यातील FDA खातं पूर्णपणे निष्प्रभ झालेलं आहे आणि म्हणून चांगलं दूध माझ्या शेतकऱ्याच्या जे शहरातले बांधव आहेत त्याला मिळत नाही आणि म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही या ठिकाणी दूध आंदोलनाचा निर्णय घेतलेला आहे. आम्ही 1 तारखेला शिखर शिंगणापूरपासून निघतोय.
गायींचे रक्षक जे गोरक्षनाथ आहेत त्यांचं त्या ठिकाणी अहिल्यानगरला मंदिर आहे, त्यांचे आम्ही त्या ठिकाणी जाऊन आशीर्वाद घेणार आहेत, त्यांना साकडं घालणार आहे या सरकारला सुबुद्धी सुचू दे. आणि त्यानंतर आम्ही राहुरी श्रीरामपूर मार्गे लोणीला त्या ठिकाणी पायी जाणार आहे. माझं राज्याचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि दुग्ध विकास मंत्री सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना आम्ही विनंती करतो की तातडीनं आपण शेतकऱ्यांची ससे होलपट थांबवावी. हा शेतकऱ्यांना एकमेव दर 10 दिवसाला पैसे मिळणारा एकमेव हा व्यवसाय आहे आणि हा व्यवसाय अडचणीतनं आपण बाहेर काढावा याकरता आम्ही आपल्याला विनंती करतो. आणि आपल्याकडून आमच्या आशा आहेत की आपण हे सरकार दुधाला 40 रुपयाचा हमीभाव असेल, गोळीभुशावर सरकारचं नियंत्रण असलं पाहिजे, भेसळचं दूध तुम्ही त्या ठिकाणी रोखलं पाहिजे, आमचे मागचे जे अनुदान आहे त्या ठिकाणी दिले पाहिजे, अशा विविध मागण्या घेऊन आम्ही त्या ठिकाणी येतोय. आणि या कामी या आंदोलनामध्ये राज्यातील लाखो दूध उत्पादक शेतकऱ्यांनी सामील व्हावं असंही आव्हान आम्ही आमच्या दूध कृती समितीतर्फे करतो. धन्यवाद.
आज आम्ही इथं शेतकरी दूध दर कृती समितीतर्फे शेतकऱ्यांना निवेदन करतो की आज जे आम्ही शिखर शिंगणापूर ते प्रवरानगर येथे दूध दर आंदोलन दिंडी काढलेले आहे, यात सर्वांनी सहभागी व्हावे. कारण गेले वर्षभर उत्पादन खर्चापेक्षा लिटरला 5 ते 6 रुपये कमी मिळत आहेत, नफा तर विषय सोडणार. त्यामुळं शेतकरी देशोधडीला लागून कर्जबाजारी झाले आहे. या व्यवसायात सर्वात जास्त तरुण वर्ग आहे. यामुळे लोक तरुणांची अशी अडचण झाली, कुणाचे लग्न होत नाहीत, कोण कर्जबाजारी झाले, कुणाला नवीन कुटुंब चालवणं सुद्धा अशक्य झाले. यासाठी सर्व तरुणांनी आम्हाला विनंती केली की तुम्ही असं आंदोलन छेडा की त्यातून का आपल्याला निश्चित फळ मिळलं पाहिजे. यासाठी आम्ही महाराष्ट्राचे शेतकऱ्यांचे खरे खरे विठ्ठल माननीय श्री विठ्ठलराव विखे पाटील, ज्यांनी आशिया खंडातला पहिला सहकारी साखर कारखाना काढला आणि शेतकरी जो कर्जबाजारी त्याला कर्जमुक्त केलं, आणि त्यांचेच नातू राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज वर्षभर दूध उत्पादक शेतकरी कर्जबाजारी केला आहे. यासाठी आम्ही प्रवरानगर येथे दिंडी नेणार आहे आणि यात सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण सर्वांनी सहभागी व्हावे आणि एक मोठ्या यश आपण मिळू एवढं निश्चित.